नमस्कार.
नमस्कार.
शारदीय नवरात्राचा आजचा आठवा दिवस. आजचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी आपण महागौरी देवीची पूजा करतो. मोरपंखी रंग भव्यता तसेच सर्जनशीलता दाखवते. मोराचा पंख बघितल्यावर जसा त्याचा प्रभाव आपल्यावर पडतो, तसाच हा मोरपंखी रंगाचा प्रभाव देखील आपल्याला कुठेही बघितला की तो पडत असतो. आणि तसंच प्रभावी व्यक्तिमत्व, एक प्रभावी काव्यदुर्गा आज आपल्यासोबत आहे. तर आपण आरोग्य क्षेत्राची एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून या काव्यदुर्गेला इथे आमंत्रित केलेलं आहे. तिच्याशी संवाद आपण साधणार आहोत. कसं होतं की आपण बऱ्याचदा ॲलोपॅथी, होमिओपॅथी किंवा आयुर्वेदिक ह्या ट्रीटमेंट्सबद्दल बऱ्याचदा आपल्याला माहिती असती. काही वेळेला आपण सेल्फ मेडिकेशनसुद्धा करत असतो. पण आता सध्या फिजिओथेरपी ही एक फ्लरिशिंग आपण म्हणू की ट्रीटमेंटचा एक प्र प्रकार आहे. आणि ह्या फिजिओथेरपीमध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेनं गेली सोळा वर्ष काम करणाऱ्या डॉक्टर सौ संध्या सारंग ढवळे आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार मॅडम. आता जस्ट मी म्हटलं की आपण हे वेगवेगळे ट्रीटमेंट्स ऑलरेडी माहिती आहेत, पण फिजिओथेरपी हा तसा थोडासा नवीन प्रकार ज्याची कदाचित माहिती बऱ्याच लोकांना नाही आहे. तर या माध्यमातून तुम्हाला या फिजिओथेरपीबद्दल किंवा एकूणच तुमचा जो प्रवास आहे तर त्याच्याबद्दल काय सांगायला आवडेल?
अ, प्रथमतः मी अ, सुजित सरांचं मनापासून धन्यवाद करते, कारण की खूप अवघड असतं आपल्या वैयक्तिक एवढ्या मोठ्या पोस्ट, म्हणजे ते लेक्चर प्रोफेसर आहे टी के टीमध्ये आणि एवढ्या ह्याच्यातून त्यांनी वेळ काढून प्रत्येक काव्यदुर्गेबरोबर संवाद साधून अ, लोकांपर्यंत अ, चांगले विचार पोहोचवत आहेत. त्यामुळं खरंच ह्या काव्यदुर्गेला अ, ची ही वा वात जी त्यांनी अ, त्या पेटवली आहे किंवा लावली आहे ती अशीच तेवत राहू दे अशी अंबेचरणी प्रार्थना करते आणि आजच्या विषयाला सुरू करते. फिजिओथेरपी म्हणजे मालिश अजिबात नाही.
अच्छा.
लोकांना वाटतं की फिजिओथेरपी म्हणजे आपण मालिश करायला जातो.
हम्म.
मालिश हा प्रकार फिजिओथेरपीमध्ये येत नाही. फिजिओथेरपीमध्ये एक भौतिकोपचार असतात, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला शारीरिक व्यायाम दिले जातात.
अच्छा.
त्याच्यामध्ये फक्त शारीरिकरित्या पेशंटला कव्हर न करता मानसिकरित्याही त्याच्याबरोबर आम्हाला काम करावं लागतं. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे व्यायाम प्रकार असतात. मग न्यूरो केसेस म्हणजे मेंदूच्या निगडीत आजार असतात, परत तुमच्या स्नायूंच्या निगडीत असतात, हाडांच्या निगडीतचे आजार असतात. अशा वेगवेगळ्या आजारांवर फिजिओथेरपी करता येते.
अच्छा.
आजकाल पार्किन्सोनिझम म्हणजे हाताला कंपन वगैरे येणे, त्याच्यावर सुद्धा फिजिओथेरपी आहे.
हो.
आणि आता बरंच सोशल मीडियामध्ये लोकांना कळलंय की व्यायामामुळं, एक्सरसाइजमुळं एन्डॉर्फिन हा रिलीज होतो आणि म्हणून स्ट्रेस रिलॅक्सेशनमध्ये सुद्धा फिजिओथेरपी काम करतं, म्हणजे मानसिक आरोग्यांमध्ये सुद्धा फिजिओथेरपीचं काम आहे.
हं. अच्छा.
त्याच्यामुळं पहिला हे मला सांगायचं आहे की बाबा फिजिओथेरपी म्हणजे मालिश नाही, हा एक आधुनिक वैद्यकीय उपचार आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञानांनी पेशंटना उपचार केले जातात आणि त्याच्यामध्ये मग एक्सरसाइज देऊन आपण त्यांचे आरोग्य सांभाळतो.
बरोबर. तर ॲक्चुअली मी अ, काही दिवसांपूर्वी थोडंसं फिजिओथेरपी घेतलेली होती आणि हा म्हणजे अ, ह्यामध्ये डॉक्टरला सतत त्या पेशंटला अ, जे ते त्याच्यासोबत बोलायला लागतं. त्याचे मशीन्स वगैरे जे ते तुम्ही त्याला मशीन लावा वगैरे किंवा एकाच वेळेला जर का दोन ते तीन पेशंटसोबत तुम्ही हँडल करत असाल, तर एकदा ह्या केबिनमध्ये जाऊन त्याला काय हवं ते बघा. तर हे माझ्या मते तुम्ही बऱ्याच गोष्टी त्या एकाच सोबत करत असता. याचसोबत डॉक्टरकडे गेलं की अगदी भले काही कुणाला होत नसेल तरी त्याला तिथं आत की शिरल्या शिरल्या काहीतरी व्हायला सुरू होतं. आणि हे सगळं असताना एक स्त्री म्हणून तुम्ही घरसुद्धा सांभाळता. त्याचसोबत एखादा पेशंट समजा खूप विचित्र वेळेला काहीतरी आला की मला खूप दुखतंय, तर हे सगळं हँडल जे करणं आहे हे एक स्त्री म्हणून नक्कीच खूप चॅलेंजिंग असणार आहे. तर आता फिजिओथेरपी या क्षेत्रात समजा कोणाला यायचं असेल किंवा जे नवीन डॉक्टर्स होऊ पाहत आहेत त्या फिजिओथेरपीच्या ह्या क्षेत्रामध्ये, तर त्यांना तुम्हाला काय संदेश द्यायला आवडेल?
कसं आहे, फिजिओथेरपीमध्ये जर कुणाला करिअर करायचं असेल तर पहिला आपण मानसिकदृष्ट्या स्वतःला स्ट्रॉंग केलं पाहिजे. कारण आपण एखाद्याच्या जर शारीरिक व्याधींबरोबर काम करत आहोत तर त्याच्याबरोबर पहिला आपली शारीरिक क्षमता खूप चांगली पाहिजे, आपलंही मानसिक आरोग्य खूप चांगलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं कष्ट करायची तयारी पाहिजे.
बरोबर, हो.
कारण तुम्ही इथं एका जागेवर बसून प्रिस्क्रिप्शन देत नाही, फक्त मेडिसिन लिहून देत नाही, तुम्हाला कंटिन्युअस त्या पेशंटजवळ स्वतःचा वेळ द्यावा लागतो.
हं. बरोबर, अगदी बरोबर. तर माझ्या मते हा संदेश नक्कीच या क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या नवीन डॉक्टर्सना उपयोगी पडेल. तर आता आपण वळूयात आपल्या कविता वाचनाकडं. तर असरगंध या कविता संग्रहातील माझ्या मते आपण कविता आज कुठली तुमच्या आवडीची कविता निवडली आहे?
दवबिंदू.
ओके. तर मग आपण दवबिंदू या कविता वाचनाला सुरू करू. मनाच्या पानावर दवबिंदू साठले, नकळत त्याचा भाग झाले. मनाच्या पानावर दवबिंदू साठले, नकळत त्याचा भाग झाले.
एक थेंब होता मनातला मत्सर, इतका द्वेष का असावा कोणावर?
बरोबर.
विश्वास असावा स्वतःवर, नको अहंकार.
अगदी बरोबर.
विश्वास असावा स्वतःवर, नको अहंकार. मीपणाचा थेंबाचे नको लाड फार, मीपणाच्या थेंबाचे नको लाड फार.
<laughs> लाड.
रागाचा दवबिंदू ओळखू येई पटकन, बोचऱ्या शब्दांनी दुखावले जर. वा सर, काय लिहिलंय. आळसाच्या थेंबाची जाण्यास टंगळ मंगळ, आळसाच्या थेंबाची जाण्यास टंगळ मंगळ, मनावर पसरलेली नकोशी मरगळ.
हम्म, बरोबर.
व्यक्त होणे, हसत जगणे हक्क प्रत्येकाचा.
बरोबर, अगदी बरोबर.
अंकुश ठेवून त्यावर दवबिंदू भीतीचा, लाजेचा. अतिलोभाने मिळतील का सुखे सारी, वा. अतिलोभाने मिळतील का सुखे सारी, हव्यासाचा थेंब नको साठवाया पाणी, साठवाया पाणी. संस्काराचे गाठोडे पाठीशी आता बांधले, ते तर गरजेचेच आहे.
अगदी.
नसतील दुर्गुणाचे दवबिंदू हे साठले.
बरोबर. जमले जरी पाहुणे हे क्षणांसाठी काही, जमले जरी पाहुले हे क्षणांसाठी काही, झटकता पान स्वच्छ मनाची वही, झटकता पान स्वच्छ मनाची वही. धन्यवाद. चला तर मग मंडळी, उद्याच्या भागात पुन्हा एका नवीन काव्यदुर्गेशी संवाद साधण्यासाठी इथेच भेटूयात.
जाता जाता मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की मोर जसा पिसारा उघडून सौंदर्य प्रकटतो, तसंच तूही व्यायामाने तेज उजळव. दररोज व्यायामातून आरोग्य घडव.
वा.
शक्ती आत्मविश्वासाने जीवन सजव. ताटकणा उंच मानेने पुढे सरसाव.
बरोबर,
स्वास्थ्यातच खरा आनंद शोध. दुसऱ्याच्या व्याधी बघूनच घे बोध, दुसऱ्यांच्या व्याधी बघूनच घे बोध.
वा, खूप छान.
ही आपली काव्यदुर्गेची पणती अशीच तेवत राहण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी Sujeetसर यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि लिखावट twenty two Instagram page follow करा. धन्यवाद.
धन्यवाद.